PVS real estate and developers व रिकव्हरी फायनान्स, महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील. तसेच जमीन, प्लॉट, तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील. ऑफिस पत्ता: जत वळसंग रोड, जत. श्री प्रकाश पाटील, श्री विजय बुरुटे, श्री संजय पाटील. Mobile number 7397994252, 9096192872, 8380838143. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जत तालुका काँग्रेसचे प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आज दिनांक 4 मार्च 2025 रोजी जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्रांत कार्यालय जत येथे तीव्र धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय आमदार विक्रमसिंह सावंत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी माननीय अपाराया बिरादार, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय बाबासाहेब कोडक, माननीय महादेव पाटील, माननीय प्राध्यापक सतीश कुलाळ, माननीय सुजय नाना शिंदे, माननीय रामचंद्र सरगर, माननीय बाबासाहेब माळी, माननीय रमेश पाटील, माननीय युवराज निकम, माननीय तुकाराम माळी सर, माननीय सज्जनराव चव्हाण, माननीय अशोक बन्नेनवर, माननीय निलेश बामणे, माननीय जे. के. माळी, माननीय बसवराज बिरादार, माननीय अशोक गोरड, माननीय सलीम पाष्टापूर, माननीय रमेश साबळे, माननीय दीपक शिंदे, माननीय दत्तात्रय निकम, माननीय मल्लिकार्जुन गेज्जी, माननीय गणी मुल्ला, माननीय आकाश बनसोडे, माननीय दिनेश जाधव, माननीय सुमित जगधने, माननीय अनिल शेवाळे, माननीय महादेव कोळी, माननीय मारुती पवार, माननीय एकनाथ वंडकर, माननीय संतोष जगताप, वळसंग विकास सोसायटीचे चेअरमन संभाजी जाधव यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे महायुती सरकारने सातत्याने दुर्लक्ष केले आहे. निवडणुकीपूर्वी दिलेली गाजरं दाखवणारी आश्वासनं हवेत विरली, मात्र शेतकऱ्यांच्या अडचणी वाढतच गेल्या. यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांचा आक्रोश शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनादरम्यान तहसीलदार प्रवीण धानोरकर यांना निवेदन देण्यात आलं. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तातडीने लागू करावी, बँका व सहकारी संस्थांकडून सुरू असलेली सक्तीची कर्जवसुली थांबवावी, शेतमालाला उत्पादन खर्चाच्या दुप्पट हमीभाव द्यावा, शेतीसाठी नियमित व मुबलक वीज पुरवठा करावा. सोलर पंप योजनेची 100% अंमलबजावणी करावी. मात्र जतसारख्या दुष्काळी भागात खोल बोरवेलमधून पाणी उपसणे सोलारने शक्य नसल्याने पारंपरिक वीज जोडणी पूर्ववत करावी. अतिवृष्टी, गारपीट, अवकाळी पाऊस यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई व मदत मिळावी. पीक विमा कंपन्यांची मनमानी थांबवून थकीत भरपाई लवकरात लवकर द्यावी व पीक विमा योजना शेतकरी हिताची करावी. म्हैसाळ व टेंभू योजना जत तालुक्यासाठी तातडीने कार्यान्वित करावी. तसेच या योजनेचे वीज बिल टंचाई निधीतून शासनाने भरण्याची व्यवस्था करावी. विस्तारित म्हैसाळ योजनेच्या लाभक्षेत्रातील गावातील तलाव भरण्यासाठी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतून पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी. राज्यातील कायदा व सुव्यवस्था सुधारावी व महिलांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलावीत. महिलांवरील अत्याचाराचे खटले फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे. ही सर्व मागणी शेतकऱ्यांच्या जगण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असून काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. मागण्यांची त्वरित पूर्तता न झाल्यास काँग्रेस पक्ष तीव्र आंदोलन छेडेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व माननीय आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केले. त्यांच्या समवेत तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी बांधव व सर्वसामान्य नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
गोष्टींचा आज या निमित्तानं या महाविकास आघाडीच्या महायुतीच्या सरकारला आज कुठेतरी विसर पडताना आपण बघितलेला आहे. म्हणून या आंदोलनाच्या, या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं या सरकारला आम्ही या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाग आणण्याचा प्रयत्न या निमित्तानं करतोय. त्याचबरोबर जर योग्य तो निर्णय या शासनानं घेतला नाही तर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या येणाऱ्या काळात अशाच प्रकारचं तीव्र आंदोलन या निमित्तानं केलं जाईल.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.